आई मी तुमची डोंगरात घर, लेकरांच्या माये पोटी येते भूमीवर नदी बाई. आई मी तुमची निळे निळे पाणी, मंडल हरित गाते ममतेची गाणी. नदी बाई जल साऱ्या तहानल्यांना दे, कोणी असो कसा असो भेदभाव नाही. शेतमुळे माईमुळे येती बहरास, थाळी मध्ये तुमच्या भाजी भाकरीचा घास, थाळी मध्ये तुमच्या भाजी भाकरीचा घास. मित्रांनो, ओळखलं ना मला? अगदी बरोबर, मी आहे तुमची आई, अर्थातच नदी. हो, मला सर्वजण आई म्हणतात, कारण माझ्यामुळेच जीवन फुलते. पशु, पक्षी, प्राणी, वनस्पती माझ्या पाण्यावर तर गुणागुंद राहतात व वाढतात. शेती फुलते, फुले फळे बहरतात ते माझ्यामुळेच. होय होय, मी तुमची माय. माय म्हणजेच आई. होय, आईमुळे जसे सर्वांना जन्म मिळतो, अगदी तसंच अगदी तसंच माझ्या जलामुळे माझ्या कुशीत वृक्ष, वेली, पशु, पक्षी आणि तुम्हा सर्वांचा जन्म होतो. सर्व सृष्टी गुणागुंदाने नंदू लागते, फुलू लागते, ती फक्त माझ्यामुळेच. जेव्हा एखाद्या वर्षी काही कारणाने पाऊस पडत नाही, दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होते, तेव्हा तर तुम्हाला माझी किती किती आठवण येते येते ना? मागचं वर्ष विसरलात का? अगदी माझ्यामध्ये पाणी यावे यासाठी देवाकडे किती किती साकडे घालत होता तुम्ही. पण गरज सरो मी वैद्य मरो, गरज संपली की विसरून जाता सर्व काही. आता तर काम विकास या गोंडस नावाखाली मोठे मोठे इमारती माझ्या पात्रात बांधायला सुरुवात केली तुम्ही. रस्ते रुंदीकरण करताना रस्ते रुंदीकरण करताना माझी वाट मात्र अरुंद करत गेलात तुम्ही, माझी वाट मात्र अरुंद करत गेलात तुम्ही. हे सर्व शेतच नाही, हे सर्व येतच नाही, तशीच डोळे झाकरून पुढे चालत राहिला तुम्ही, तशीच डोळे झाकरून पुढे चालत राहिला तुम्ही. प्लास्टिक सारख्या, याबरोबरच प्लास्टिक सारख्या न कुजणाऱ्या वस्तू, कारखान्यातील विषारी पाणी माझ्या पात्रात सोडल्याने आता माझा श्वासही कोंडू लागला आहे. आता माझा श्वास कोंडू लागला आहे. राम तेरी गंगा मैली, पापियों के पाप धोते धोते, पापियों के पाप धोते धोते, अगदी अशी अवस्था झाली आज माझी.
हो.
पण कुठवर कुठे सहन करणार मी अत्याचार? पर्यावरणाचा आदर केला नाही तर निसर्ग बदला घेतोच. हाच निसर्ग नियम आहे. म्हणूनच तुम्ही माझ्या पायात कळत न कळत बांधलेल्या बेड्या आज मी तोडून टाकत आहे. आता मी ते ठरवलंय, आता शांत नाही बसायचं, आता जसं तसं उत्तर द्यायचं. पुराच्या रूपात आता रौद्र रूप धारण करायचं. माझ्या स्वतःच्या हक्कासाठी आता रौद्र रूप धारण करायचं. यावर्षी कोल्हापूर, सांगली, पुणे यासारखे यासारख्या ठिकाणी मला नाही लाजले रौद्र रूपात प्रकटावं लागलं. खूप वाईट वाईट बोललात ना तेव्हा तुम्ही मला, पण या पुरामागे कारणे काय काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला की तरी नाही ना. म्हणूनच आज तुमच्याशी बोलते आहे. मानवांनो, हे असंच चालत राहिलं, हे असंच चालत राहिलं तर या संपूर्ण पृथ्वीवर, या संपूर्ण पृथ्वीवर हाहाकार माजवल्याशिवाय मी राहणार नाही. बाळांनो, अरे बाळांनो, बाळांनो, अरे बाळांनो, लक्षात ठेवा रे, अजून हे वेळ तुमच्या हातात आहे रे. निसर्गाचा आदर करा. पर्यावरण राखण्यासाठी आतापासून एकजुटीने प्रयत्न करा. मला आई मानताना मग मला आपल्यासारखं जपा. मग बघा, तुमची आई, तुमची नदी माय तुम्हाला कधीही काहीही कमी कमी पडू देणार नाही, काहीही कमी पडू देणार नाही, काहीही कमी पडू देणार नाही. धन्यवाद. मी आपल्या समोर आपली नदीमाय या विषयावरील ज्वलंत समस्येवर सकुसमाज प्रबोधनात्मक सादरीकरण केले आहे. माझे नाव होते तन्वी सचिन अकोलकर. मी आहे यात दुसरीतली विद्यार्थिनी. माझे शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भट्टेवाडी, तालुका पाथर्डी. धन्यवाद.